Jai India, Jai Bharat, Jai India, Jai Bharat.
मंगरूळ बंधाऱ्याअंतर्गत येणाऱ्या जवळपास आठ ते दहा वंचित गावांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. वारंवार प्रशासनाला विनंती करूनही प्रशासनाने आश्वासनाशिवाय दुसरे काहीही केलेले नाही. पाण्याचा प्रश्न व जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. या प्रश्नाला प्रशासनाने मार्गी लावावे याकरिता कार्यकारी संचालक गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ औरंगाबाद कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी शेकडोच्या संख्येने बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. चला तर शेतकऱ्यांच्या समस्या त्यांच्या शब्दात जाणून घेऊया. जय इंडिया जय भारत सोबत.
मी संतोष लवराव मुळे, मंगरूळ बंधाऱ्याअंतर्गत माझं भोगगाव हे गाव आहे. आज आमच्या बंधाऱ्यामध्ये पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही, माणसाला पिण्यासाठी पाणी नाही, शेतीला पिण्यासाठी, शेतीच्या उपयोगासाठी पाणी नाही. पाटबंधारे विभागानं आम्हाला प दुष्काळाच्या योजनेत अठरा दलघमी पाणी मंजूर केलं होतं. त्यापैकी सुरुवातीला आम्हाला फक्त पावणे चार म्हणजे तीन पॉईंट एकाहत्तर दलघमी पाणी त्यांनी दिलं. त्यांच्या आडमुठे धोरणानं किंवा त्यांच्या मनमानी कारभारामुळं आम्हाला ते पाणी मिळालं नाही. त्यानंतर आम्ही दो अठ्ठावीस फेब्रुवारीला त्यांना उपोषणाचा इशारा दिला. ज्या आमच्या मंगरूळ बांधाऱ्यामध्ये पाणी येण्यासाठी जो उजवा कालवा आहे सत्याऐंशी शहर कोलतेवाडी या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी दोन तारखेला उपोषणाला बसलो. त्या ठिकाणी त्यांचे उ अधीक्षक अभियंता आले आणि त्यांनी आम्हा सर्व शेतकऱ्यांना आमचं आमरण उप आमरण उपोषण सोडू, दहा तुम्हाला दहा एम एम क्यूब पाणी जे आहे ते आम्ही परत देऊ असं सांगितलं. परंतु प्रत्यक्षात त्यांनी जे पाणी सोडलं त्यांनी ते पण पैठणच्या हेड हेडपासून मोजायला सुरुवात केली. आमच्यापर्यंत पाणी एक ते दोन क्यूबसुद्धा आलं नाही. अशी आज आज आमचा बंधारा कोरडा ठाक आहे. त्यामुळं आम्हाला परत एकदा उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला. आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली इथं उपोषणाला औरंगाबादला गोदावरी पाटबंधारे विभागासमोर उपोषणाला बसलो आहेत. आज आम आम्हाला पाण्याची अत्यंत गरज असल्यामुळे आम्हाला त्वरित पाणी सोडण्यात यावं अशी आमची इच्छा आहे. ह्या मंगरूळ बंधाऱ्याअंतर्गत पंधरा गावं येतात. त्यामध्ये रायरी, बाणेगाव, भोगगाव, मंगरूळ, विठ्ठलनगर, सौंदलगाव, राजापूर, गंगावाडी हे सर्व शेतकरी आज आम्ही इथं उपोषणाला बसलो आहेत. तरी प्रशासनानं आमचा प्रश्न त्वरित सोडवावा, आम्हाला पाणी द्यावं. आमचं जे हक्काचं मंजूर पाणी आहे अठरा दलघमी, त्यापैकी आम्हाला फक्त एक ते दोन दलघमी पाणी त्यांनी दिलेलं आहे. तेव्हा आम्हाला ताबडतोब पाणी सोडावं ही आमची इच्छा आहे.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. मंगरूळ बंधाऱ्यात पाणी आलंच पाहिजे. मंगरूळ बंधाऱ्यात पाणी आलंच पाहिजे. मंगरूळ बंधाऱ्यात पाणी आलंच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मंगरूळ बंधाऱ्यात पाणी आलंच पाहिजे. आमच्यावरचा अन्याय दूर झालाच
गेवराई तालुक्यातील शेतकरी अनेक दिवसापासून ह्या बंधाऱ्या बंधाऱ्यातील पाण्याच्या मागणीसाठी आंदोलन करत आहेत, परंतु प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही आहे. आणि आज दुष्काळाचं सावट पसरलेलं असताना आज जनावरांना सुद्धा पाणी नाही आणि माणसाला सुद्धा प्यायला पाणी नाही आहे. अशा परिस्थितीसाठी ह्या शेतकऱ्यांना वन वन फिरावं लागतंय. जिल्हा प्रशासन असेल किंवा विभागीय प्रशासन असेल, इकडे त्यांना फेऱ्या माराव्या लागतात. आणि त्याच्याच निमित्तानं आज गेवराई तालुक्यातील तलवाडा गट गणातील शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी बसलेले आहेत आणि यांची मागणी आहे की आम्हाला मंगरूळ बंधाऱ्यातून पाणी हे भेटलं पाहिजे.
आज बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील मंगरूळ बंधाऱ्यात शेतकऱ्याच्या जनावराला आणि माणसाला पियाला पाणी मिळावं म्हणून गेले चार महिन्यापासून त्या परिसरातले गावगाड्यातले पंचक्रोशीतील शेतकरी संघर्ष करतायत. गेंड्याच्या कातडीच्या सा प्रशासनाला याची जाणीव न होता आणि शेतकऱ्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करता एक हजारो हजारो लिटर पाणी, लाखो लिटर पाणी या बीड जिल्ह्यातले रोडचे सिमेंटचे कामं चालले, त्या का कामाची काही गरज नसताना आता उन्हाळ्यात पाणी नसताना त्या सिमेंटच्या रोडवर पाणी ओतणं चाललं आणि गावगावातील शेतकऱ्याच्या जनावर असेल, शेतकरी असेल, त्याला प्यायला पाणी नाही. म्हणून प्रशासनाला मी विनंती करतो, पाटबंधारे विभागाला मी विनंती करतो की आज आम्ही आजच्या या क्षणापासून महात्मा गांधीच्या मार्गाना, लोकशाही मार्गाना आंदोलन करतोय. काय मागणी आमची? आमच्या जनावराला पाणी आणि शेतकऱ्याला प्यायला पाणी मिळालं पाहिजे. बांधाऱ्यात, मंगरूळ बांधाऱ्यात पाणी सोडलं पाहिजे, तो फुल झाला पाहिजे. जे हक्काचं पाणी तेवढंच द्या, जास्त देऊ नका. आणि हे जर तुम्ही देत नसाल, आजचा दिवस हा महात्मा गांधीच्या मार्गाने आम्ही आंदोलन शांततेत करणार आहे. परंतु जर गेंड्याच्या कातळीच्या प्रशासनाला याची जाण नसाल तर उद्या मात्र आमच्या डोक्यात भगतसिंग येईल आणि भगतसिंगाचा ज्या दिवशी आम्ही उद्या अवतार घेऊ त्यावेळेस तुम्ही पाणी तर सोडतात, पण तुम्हाला पळती भुई थोडी हे शेतकरी बळीराजा कमी केल्याशिवाय राहणार नाही. हा माझा तुम्हाला सज्जड दम आहे. म्हणून प्रशासनाला हात जोडून विनंती, शेतकऱ्याच्या वतीनं मी स्वाभिमानी शेतकरी संघटनाचा मराठवाडा कार्याध्यक्ष या नात्यानं आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेबाची दोन तासानंतर चर्चा करणार आहे. आणि दोन तासानंतर हे प्रशासन आमच्या जवळ जर का चर्चा करायला आलं नाही तर आमच्या गावगावातली म्हण आहे, होळीचा सण हा पाटबंधाऱ्याचा राहील पण शिमगा मात्र हा शेतकऱ्याचा राहील.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. या पाटबंधारे प्रशासनाचं करायचं काय? या पाटबंधारे प्रशासनाचं करायचं काय?
Jai India, Jai Bharat. Jai India, Jai Bharat.